Barshitakli तालुक्यातील पाटखेड ते रुद्रायणी मार्गावर भरधाव टिप्परने दुचाकीला जोरदार धडक दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात महिला ग्रामपंचायत अधिकारी गंभीर जखमी झाल्या असून टिप्पर चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. Barshitakli तालुक्यातील पाटखेड ते रुद्रायणी रस्त्यावर आज सकाळी 11:30च्या सुमारास भीषण अपघात घडला. रुद्रायणी मंदिराकडून पाटखेडच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या मालवाहू टिप्परने समोरून येणाऱ्या ॲक्टिवा दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात चिंचोली येथील महिला ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती भारती टाले गंभीर जखमी झाल्या आहेत. धडकेचा जोर इतका तीव्र होता की दुचाकी रस्त्यावर फेकली गेली. अपघातात त्यांचा हात व पायांना गंभीर दुखापत झाली आहे. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ मदत करत जखमी अधिकाऱ्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. दरम्यान अपघातानंतर टिप्पर चालकाने घटनास्थळावरून पलायन केले असून त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून भरधाव व अवजड वाहनांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला असून फरार चालकाचा शोध घेण्याचे काम सुरू आहे.